तर बघा तुम्ही कालच्या बघात बघितलेला आहे की पूजा वगैरे. आता पुढचं आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे जागरण कसा झाला आहे. तर बघा आता मटण शिजतायत, भाकरी शिजतायत. तर चला तुम्हाला दाखवते कुठं कुठं भाकरी कशा कशा होत आहेत. तर तिकडं माझे पाहुणे आले सगळे, तर मला बनवायलाच नाही होत. तर मी आता आली माझ्या इकडे चुलतीकडं. तर बघा भाकरी करते. हे बघा इकडे चालल्यात, एवढ्या झाल्यात इकडे ह्या चुलतीकडं. मोठ्या चुलतीच्या गेल्या काय की घराकडं गेल्या का? इकडे माझी बघा ऍक्सिडेंट झालेले तात्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल. तर ते जेवायला लागलेत बघा, त्यांच्या हाताला प्लास्टर आहे. तर चला बघूया मटण शिजते दाखवते. बघा इकडे असे स्पीकर लावले, इकडे माझे सासूबाई माझे मिस्टर बसले. तर मटण दाखवते, चला शिजते. ब्लॉग पण <laughs> एवढे बघा इकडे मटण शिजते.
झाऱ्यात घेऊन जातो रे. कोण आहे? आहे कोण आहे?
भावना ब्लॉग बनवायला भाऊ ना मध्ये.
हा, नाही का बाबा मी जा.
हे बघा इकडे मटण शिजतायत आणि आमचे दाजी करायलेत बघा इकडे स्वयंपाक.
मामा.
मामा पण आहेत हे बघा, आम- मामा आहेत का माझे तात्या आहेत ते. तात्या आणि दाजी बघा इकडे भाजी म्हण. हे बघा मटेरियल एवढं सारं आहे. तर आज बघूया दाजीची भाजी कशी होती.
भाऊ शिकवण्या म्हणून दाजी.
बाई असं कशाला टाकल्यात ग भाकरी? हे बघा एवढं अगं कडक होत्यात ग. हे बघा एवढ्या साऱ्या भाकरी बनवल्यात बघा. हे बघा बापरे. हे बघा इकडे झाड पाण्याचे ठेवलेत. आता बघा मटनची भाजी झाली की हे भाकरी आमचे भावकी लोक येतात जेवायला. तर चला दाखवते, मला परड्या भरायच्या तर मग परड्या आणायला चालू. चला तर हे बघा इकडे आमच्या दाजीची भाजी झालेली आहे तयार. <laughs> इकडं पीस काढणं चालू आहे. बाय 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 रस्सा. हे बघा, तर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायचं असेल तर देऊ शकता.
अर्धे न हे घेऊन ये. दोन चौसारा तांबे लागतो.
हा, जमलं आता.
आमच्या इकडे दाजी खूप छान भाजी बनवतात.
नंबर.
हाय ना दाजी? संपर्क नंबर सांगा.
तुमचा द्या की.
<laughs> माझा देऊ का? नको बाबा, मला रोज फोन येतील.
तुझी ऑर्डर येत आहे का कोणाला की?
तर हे बघा अशी बापरे बघा अशी भाजी झालेली आहे. तर कशी झाली सांगा नक्की कमेंट मध्ये.
आता टेस्ट घे की ग, म्हणजे टीव्ही दाखवी ताटले टेस्ट बघून.
आ ए मी खातच नाही. चल चल. तर बघा आता परडी भरायचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवते आमच्याकडे कसं परडी भरतात. तर चला बघूया. हे बघा भाकरी घेऊन चालले मी. हे बघा,
नाही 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 नाही.
हे बघा असा परडा भरायचा इकडे चालू आहे. हे बघा.
कांदा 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 लिंबू.
आ आ हा हा. तर बघा इकडं असं परड्या भरून झालेला आहेत. इकडं आहेत बघा ह्या रात्रभर जागरण करणार आहेत, आई आहेत ह्या. आणि आता तसं मी पण लावणार आहे. आता हे बघा इकडं लावणं चालू आहे सगळ्यांना. माझे पप्पा आता आम्ही पण इकडं पाया पडून घेतो. तर मग रात्री जागरण होणार आहे.
बर
इकडे सगळीकडे.
चालू.
भोळ्या भगताच्या घरी ग माझ्या माय सेवकाच्या घरी.
तर बघा आता पलट्याची आरती चालू आहे इकडे.
भोळा भगत सेवा करी ग माझ्या माय भगत सेवा करी.
छान वाटायले, छान वाटायले मला. आंटीनं बघा कसं भरवलंय. तर ना कसलं लावले इकडं. जाऊ दे चल, जेवायचे झाले वाट बापू भाऊ झाले वाटतं, झाले भाऊ जेवायचे लोक. तर बघा इकडं दोन तीन पंक्ती भेटलेल्या, मला टाइमच नाही भेटला व्लॉग काढायला. तर बघा आता लास्ट राहिले तिकडं जेवायचे लोक, आणि मग लेडीज लोक जेवतील आतमध्ये. बघा आतमध्ये जेवण चालू आहेत लेडीज. तर चला टाइम नाही भेटत ते मला ब्लॉग काढाय. आमच्या मुला बघा <laughs> चला मग. तर हे बघा इकडे जेवण चालू. हा आले आले. आणि आतमध्ये पूजा चालू आहे बघा इकडे. हे कुठून आणलं या रांगोळ? रांगोळ
मागून आणली.
तर बघा इकडे पूजा झालेली आहे, आता जागरण होणार आहे थोड्या वेळाने. तर चला हे बघा कसली भारी पूजा बांधली बघा.
ऐका काय कर दिदे, का ते आपलं कॉटनचं पोत असतं ना, ते पोत आहे.
वाव हे बघा
आपली गाड्याला या वाड्याला, आपली गाड्याला या वाड्याला,
आणि सोन्याच्या पावलानं किती भाग्याचा हातीन
ते भाग्याचा हो दिन, ते भाग्याचा हो दिन,
मन गेलंय ग हरसून कसं फेडावं हेरून.
फेडाव धरून, फेडाव धरून,
हे मन गेलंय ग हरसून कसं फेडावं हेरून.
फेडाव धरून, फेडाव वरून,
हा
बघून तुझी नवलाई पडलो
बघून तुझी नवलाई मी पडलो कोड्याला.
काय म्हणलात?
पत्नी गाड्याला बयाच्या वाड्याला.
तर जागरण गोंधळ चालू झालेला आहे बघा.
बाळा लिंबाचा तोंडात केलं पावन परी तरी तुमची नजर देवाच्या बाणवरी. असू द्या तुमची कोण बी बाण तिला मी भेणार नाही. असू द्या तुमची कोण बी बाण तिला मी भेणार नाही.
ओ जरी ती बानुबाई चवत माझी झाली, जरी ती बानुबाई चवत माझी झाली. जय मल्हार मालिका सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आता काय सांगायचा विषय नाही, पण तरी पण ती काय म्हणते, जरी ती बानुबाई चवत माझी झाली तरी तिथं ठाण असल या गडाच्या खाली.
गडाच्या खाली,
ओ जरी ती बानुबाई चवत माझी झाली, जरी ती बानुबाई चवत माझी झाली तरी तिथं ठाण असल या गडाच्या खाली.
असं अखंड ज्योत लावली रात्रभर. आणि इकडे अशी मस्त पूजा आहे बघा, हे बघा. आणि बाहेर मस्त असं नाही का जागरण चालू आहे, खूप सारी पब्लिक आहे, तुम्हाला दाखवते चला. आणि सहा वाजेपर्यंत आहे, पाच वाजेपर्यंत.
हळदी कुंकाचा लावा देवीला मान.
तर बघा आता इकडे चहाला ब्रेक झालेला होता, चहा पिणार परत पाच सहा वाजेपर्यंत वाजवणार आहे बाबा. सगळे बघा चहा पितायत इकडे, चहा पिऊन परत स्टार्ट करणार आहे. मला ना एवढी झोप येते ना काय सांगू तुम्हाला. हे बघा, तर हे बघा पूजा वगैरे सगळं नाही का राग जागरण झाला रात्रभर. आणि मला एवढी झोप येत होती ना, मी खरंच झोपले अर्ध्यामध्येच ऐकलं मी. मग नंतर आरतीच्या वेळेस उठलेले, पण तेव्हा ते लोकांना आरती करून जायचं होतं ना ते गुरु आईला वगैरे, तर ते बघा गेलेले आहे. आता बघा उठलोय सकाळी, तर एवढा पसारा पडलाय बापरे. आणि आमच्या इकडे पाणीच नाही, आमच्या गावामध्ये पाण्याचा खूप दुष्काळ आहे. तर बघा आता सगळं आवरायचं, एवढा पसारा पडलाय आणि मी तर खूप थकलेली आहे. आणि मला असा आहेर पण केलेला आहे, कार्यक्रम केला ना, अशी साडी वगैरे देतात नवीन कपडे आमच्या इथे. आणि मी असं मळवट पण भरलेलं आईचं नाही का, तर भारी वाटत होतं. तर चला आजचा तुम्हाला पसारा दाखवते आणि ब्लॉगला एंड करते. चला बघूया पसारा. इकडे बघा पूजा मांडली होती, हे बघा इथं दिवा वगैरे बाहेर तर एवढं पडलाय पसारा, बापरे. बघा पाणी प्यायला ग्लास पण नाही, एवढे भांडे पडले. पप्पा हे झाड रिकामी आहे तर बाहेर ठेवा. हे बघा एवढा पसारा पसारा भांडे घासायचे. इकडचे झाड सगळे संपले, भाजी एवढी सारी उरली माहिती का.
ग्रेव्ही नाही का, रस्सा रस्सा खूप उरलेला आहे इकडे. हे बघा, आता एवढं काय करायचं बापरे. तर एवढा रस्सा इकडे बघा, झोपा चाललेत. बाहेर झोपले होते सगळे आणि मी इथं झोपले होते बघा, आत्ताच उठले. पप्पा पाणी. तर अशा प्रकारे आमच्या इकडे एवढा सारा पसारा पडलेला आहे. तर चला मी हा पसारा वगैरे सगळं आवडते आणि कसं वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय.